नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. देवपुरातील प्रभातनगर भागात गेल्या 2 दिवसात घरफोडी झाली होती. या घरफोडीचे देवपूर पोलिसांनी अवघ्या 5 तासात छडा लावला. यात दोघांना अटक केली असून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तात्काळ घरफोडीचे छडा लावल्याने देवपूर पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Deopur police station, Dhule. दिनांक 18/1/25चे मध्यरात्री साधारण 3 वाजताच्या सुमारास डॉक्टर विजयकुमार कुलकर्णी, राहणार प्लॉट नंबर 100, प्रभातनगर, हे त्यांच्या कुटुंबासह जळगाव येथे अचानक गेले असताना त्यांच्या घराचा लोखंडी बाहेरचा दरवाजा उचकटून कोणीतरी अज्ञात चोरांनी घरात चोरी केली होती, घरातलं कुलूप तोडून. याच्यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट अशी राहिली की यांनी कॅमेरा आपल्या घराच्या दरवाजावर लावून ठेवलेला होता. चोरांनी कॅमेरा तोडला तो कॅमेरा बघून, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये जे फुटेज सेव्ह झालं होतं त्याच्यावरून पोलीस स्टेशन देवपूरच्या DB पथकाच्या अंमलदारांनी अतिशय चांगली मेहनत घेतली. त्याच्यातील आरोपींना ओळखलं आणि आरोपी ओळखून त्याच्यामधला एक आरोपी तौशिफ भिकन तांबोळी याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून या गुन्ह्यातून गेल्या मुद्देमालपैकी 1000 रुपयाच्या रोख नोटा, त्याच्यानंतर चांदीचे 5 कॉईन असे जप्त करण्यात आलेले आहे. त्याचा एक साथीदारही अजून या गुन्ह्यात फरार आहे, त्याचाही शोध चालू आहे. लवकरच त्यालाही आम्ही ताब्यात घेऊ आणि संपूर्णपणे माल रिकव्हर करू. आता या चोरीच्या याच्यामधून आमच्या एक अशा लक्षात आलं आहे की पोलिसांना जर चांगला दुवा मिळाला याच्यामध्ये, म्हणजे चांगला क्ल्यू मिळाला तर त्याच्याने शोध घेणं सोपं होत आहे. तर याच्याकरता नागरिकांनी आपल्या घरात किंवा घराच्या आजूबाजूला CCTV कॅमेरे लावून घ्यावे. अतिशय कमी खर्चात आणि चांगल्या क्वालिटीचे CCTV कॅमेरे आजकाल मिळत आहे आणि DVRची सुद्धा त्याला काही कॅमेऱ्यांना गरज नाही आहे. तुमच्या मोबाईलला डायरेक्ट ते ॲक्सेस मिळतं, त्याच्यामध्ये सिम कार्ड वगैरे असतं आणि याच्यामुळे पोलिसांना जर काही घटना घडलीच तर पोलिसांना त्यामुळे शोध घेणं सोपं होतं आणि घराची आपली सुरक्षितताही राहते. याकरिता आम्ही जास्तीत जास्त नागरिकांनी आपल्या घरावर CCTV कॅमेरे बसवून घ्यावे हे आवाहन करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.